स्वर्गीय Jaysingh Bhangire यांच्या सामाजिक कार्याचा वसा हाती घेऊन महापालिकेत सक्षम नेतृत्व करण्याचं स्वप्न साकारण्यासाठी Shailaja Jaysingh Bhangire यांनी प्रभाग क्रमांक 16 hadapsar सातववाडी येथून निवडणूक रिंगणात उतरण्याची तयारी सुरू केली आहे. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेकडून त्या निवडणूक लढवण्यास इच्छुक असून महायुतीतून उमेदवारी मिळाल्यास त्यांचं पारडं जड मानलं जात आहे. स्वर्गीय Jaysingh Bhangire यांनी त्यांच्या कार्यकाळात मोठ्या प्रमाणावर सामाजिक, शैक्षणिक आणि जनहिताचे उपक्रम राबवून नागरिकांशी मजबूत जनसंपर्क निर्माण केला होता. त्यांनी महापालिकेची निवडणूक लढवली होती, मात्र अल्प फरकाने त्यांना अपयश आलं. त्यानंतर अल्पशा आजाराने त्यांचं दुःखद निधन झालं. मात्र त्यांचे महापालिकेत नेतृत्व करण्याचं स्वप्न आता Shailaja Jaysingh Bhangire साकार करण्याच्या दिशेने पुढे सरसावले आहेत. Shailaja Bhangire यांनी Shivsena शहरप्रमुख प्रमोदनाना भानगिरे यांच्या नेतृत्वाखाली जनसंवाद आणि जनसंपर्क मोहिमेला सुरुवात केली आहे. महायुती होणार की नाही याबाबत अद्याप निर्णय प्रलंबित असला तरी प्रभाग क्रमांक 16 hadapsar सातववाडी परिसरात त्यांनी घरोघरी जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधण्यास प्रारंभ केला आहे. यावेळी नागरिकांशी संवाद साधताना Shailaja Bhangire सांगत आहेत की प्रमोदनाना भानगिरे यांच्या माध्यमातून राज्य सरकार आणि Pune महानगरपालिकेकडून 750 कोटी रुपयांचा निधी hadapsar vidhansabha मतदारसंघासाठी मंजूर झाला, ज्यातून मोठ्या प्रमाणात विकास कामे पूर्ण झाली आहेत. कोणतेही पद नसताना शिवसेनेच्या माध्यमातून नाना भानगिरे यांनी केलेलं कार्य पाहता मतदारांनी संधी दिल्यास प्रभाग क्रमांक 16चा सर्वांगीण कायापालट करू असा ठाम विश्वास त्या मतदारांना देत आहेत. स्वर्गीय Jaysingh Bhangire यांनी महिला, शालेय विद्यार्थी, सामान्य नागरिक, ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक उपक्रम उभे केले होते. त्या सर्व उपक्रमांमध्ये Shailaja Bhangire खांद्याला खांदा लावून सक्रियपणे सहभागी होत्या. त्यामुळे त्यांचाच कार्याचा वारसा पुढे नेत Shailaja Bhangire या प्रभाग क्रमांक 16 मध्ये विजय मिळवतील असा विश्वास शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जात आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून Shailaja Bhangire यांना उमेदवारी मिळाल्यास या प्रभागात मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यांचा वाढता जनसंपर्क, स्थानिक नातेगोते आणि मतदारांकडून मिळणारा सकारात्मक प्रतिसाद पाहता त्यांची दावेदारी अधिक भक्कम होताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक 16 मधून Shailaja Jaysingh Bhangire यांना निवडून आणण्याचा निर्धार Shivsena शहर प्रमुख प्रमोदनाना भानगिरे यांनी केला असून या दृष्टीने संघटनात्मक तयारीलाही वेग आला आहे. आगामी महापालिका निवडणुकीत हा प्रभाग चुरशीचा ठरण्याची चिन्हे असून Shailaja Bhangire यांची उमेदवारी हडपसरच्या राजकारणात नवे समीकरण निर्माण करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नमस्कार, मी Shailaja Jaysingh Bhangire.
आज प्रभाग क्रमांक 16 मध्ये मी उमेदवारी लढू इच्छित आहे. त्याचं कारण असं आहे की जयसिंगांना भानगिरे यांचं प्रभाग क्रमांक 16 मध्ये खूप मोठं कार्य आहे. ज्याप्रमाणे तुम्हाला माहीतच असेल की जसे की सामुदायिक विवाह सोहळा असतील, बाल मेळावे असतील, होम मिनिस्टरचे कार्यक्रम असतील, नोकरी महोत्सव असतील, गोरगरिबांसाठी वह्या वाटप वगैरे मुलांसाठी असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वेटर वाटप असतील, महिलांसाठी, ज्येष्ठ लोकांसाठी मोतीबिंदूचे ऑपरेशन असतील, तर चष्मे वाटप असतील, असे खूप खूप तास प्रत्येक गोष्ट आम्ही स्वखर्चातून प्रभाग क्रमांक 16 मध्ये केलेली आहे. तर माझे मिस्टर जयसिंगांना भानगिरे 7.5 वर्ष झालंय ते क्रिकेट खेळत असताना त्यांच्या शरीराला इजा झाली आणि ते आम्हाला सोडून गेले, पण जिंकून यायचं स्वप्न मात्र त्यांचं बाकी राहिलेलं आहे. तर त्यांचा वारसा मी पुढे घेऊन प्रमोद नाना भानगिरेंसोबत पुढे जाणार आहे. प्रमोद नाना भानगिरेंची मला साथ लाभणार आहे. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 16 काळे बोराटे नगरमधून पण सगळे शिवसेनेचे कार्यकर्ते, सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे प्रमोद नाना भानगिरे यांच्या सर्वांच्या संमतीने मी पुढे परत पाऊल पाऊल टाकत आहे.